नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की या वर्षी आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार हरभरा उत्पादन. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार हरभरा उत्पादन. पण या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा उत्पादन का घटणार? या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा उत्पादन किती घटणार आणि घटलेल्या हरभरा उत्पादनाचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की या वर्षी देशात प्रचंड घटणार हरभरा उत्पादन. पण देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा उत्पादन का घटणार? देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा उत्पादन किती घटणार? या घटणाऱ्या हरभरा उत्पादनाचा परिणाम भविष्यात हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार, याबद्दल घेऊयात अधिक माहिती. बघा मित्रांनो, सुरुवातीपासून बघितलं तर यंदाच्या वर्षी मान्सून अल निनोमुळे या ठिकाणी कमी बरसला. आता पाऊस कमी झाल्यामुळे काय झालं की महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेशचा काही भाग व गुजरातचा काही भाग या ठिकाणी लागवड कमी झाली, म्हणजे पेरणी कमी झाली. आता यानंतर पुन्हा अवकाळी पाऊस आला, तिथं सुद्धा पुन्हा हरभऱ्याच्या दुबार पेरणीचं संकट होतं. म्हणजे कमी पावसामुळे जमिनीत मॉइश्चर कमी, म्हणजे त्या ठिकाणी ओल कमी होती, ज्यामुळे हरभरा उगवण्यासाठी उपयुक्त ओल नसल्यामुळं हरभऱ्याच्या पिकाची लागवड इथं कमी झाली.
बरं, झाली तर झाली. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातचा दक्षिणी भाग आणि मध्य प्रदेशच्या दक्षिण भागामध्ये पाणी टंचाईच्या संकटामुळे शेवटी उत्पादकतेवरती भीषण परिणाम झाला. मध्य प्रदेश बहुतांश भाग आणि त्यानंतर गुजरातमधील काही भाग आणि राजस्थानमधील काही भागामध्ये गारपीट झाली. याच्यामुळे उत्पादन व उत्पादकता व गुणवत्ता यावर परिणाम झाला. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर यंदाच्या वर्षी तब्बल 20 ते 25% हरभरा उत्पादनात घट होऊन हरभरा उत्पादन तब्बल 30 लाख टनांनी घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. असं घडण्याची शक्यता असल्या कारणास्तव भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये निवडणुका संपल्यानंतर हरभरा बाजारभाव आपल्याला 7,000 पार होताना दिसू शकतात असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे व सरकारकडे विशेष हरभऱ्याचा शिल्लक साठा सुद्धा उपलब्ध नाही. यामुळे भविष्यात हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी येणार, म्हणून घाई गडबडीत सध्या हरभरा विक्री करू नका. पैशाची नितांत गरज असेल तर 6,000चा भाव मिळाला तर तिथं 25% हरभरा विक्री करा. बाकी 75% हरभरा येणाऱ्या प्रचंड तेजीसाठी रोखून व राखून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्यानं हरभरा विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभरा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.